कसला भारी हार दिसतोय ना, फक्त दोन तोळ्याचा आहे, पण मी नाही केला बरं का. तर आज सकाळी मी दिघंचीला आले, कारण की आमच्या घरात आता कार्यक्रम आहे उद्या, त्यामुळं. हा व्हिडिओ शुक्रवारचा म्हणजेच नागपंचमी दिवशीचा आहे. दुपारी आम्ही जेवण केलं, थोडासा आराम केला आणि नंतर आम्ही तिघीजण चाललो सोनाराच्या दुकानात, कारण की लहान बाळाला काहीतरी खरेदी करायचं होतं दागिना म्हणून. आता आम्ही सोनाराच्या दुकानात येऊन पोहोचलोय आणि मी सुरुवातीला पंजन दाखवायला सांगितलं, तर मला पंजन आवडलं, त्यामुळे मी लगेच खरेदी केलं पंजन. आणि मला अभिजितसाठी पण पंजन घ्यायचं होतं, त्यामुळं मग मी अजून थोड्या वेळ थांबले दुकानात आणि गोल्याचं आमच्या हे चाललं होतं की हेच पंजन घ्यायचं, तर त्यानं घेतलेलं पंजन छोटंसं पडत होतं अभिनयसाठी, म्हणून ते काय घेतलं नाही. नंतर मग अभिनयाला चांगलं पंजन बघितलं आणि ते घेतलं. तर तुम्हाला आता दुकान दाखवते कसं आहे, छोटंसं दुकान आहे, यांचं दुकान मोठं होणार आहे अजून, तुम्हाला तो पण व्हिडिओ मी दाखवेन. तर आता अशा पद्धतीने मांडलेले सगळे दागिने. आणि आता ही अंगठी मी घेतली आहे माझ्या भाचीसाठी, कारण तिचा बड्डे होता म्हणून तिला गिफ्ट माझ्याकडून. आमची सगळी खरेदी करून झाल्यावर दादांनी आम्हाला चहा दिला आणि आम्ही चहा घेतला. तर ही अंगठी मी घेतली आहे माझ्या भाचीसाठी, तर कशी अंगठी आहे मला सांगा कमेंट करून. आता आम्ही चाललो आहे कपडे घ्यायसाठी त्या बाळाला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.